नमस्कार, मी रवींद्र बागल. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. Congres गटनेते आमदार सतेज पाटील यांनी आज kolhapur हद्दवाढ याविषयी प्रतिक्रिया दिली. सध्या जिल्ह्यात सगळीकडे आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत, सत्तेत असणारी मंडळीच यावर निर्णय घेतील असं त्यांनी सांगितलं.
आता मी म्हणलं तसं Mahayuti चं फुल मेजॉरिटी या जिल्ह्यामध्ये. kolhapurच्या जनतेनं भरभरून अशी मतं Mahayuti च्या सगळ्या उमेदवारांना दिलेली आहेत. आता Mahayuti च्या उमेदवारांची जबाबदारी आहे उद्याच्या kolhapurच्या विकासाचा मॉडेल निर्माण करणं, विकासाच्या दृष्टीनं kolhapurला पुढे घेऊन जाणं, ज्या kolhapurात उणीव आहेत त्या पूर्ण करणं आणि ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असणारं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे दोनशेच्या वर आमदार असणारं सरकार आहे. त्यामुळं आता पाच वर्ष काय नेमकं घडणार आहे त्याची वाट कोल्हापूरकर बघतायत.
पण खरं पाहिलं तर बंटी साहेबांना काय वाटतं, हद्दवाढ व्हावी की न व्हावी?
नाही, मला वाटतं आता आमच्या हातात तो विषयच नाही ना. सत्तेत असणाऱ्या मंडळींनी तो निर्णय घ्यायचा आहे. सत्तेत असणाऱ्या मंडळींची भूमिका काय हे महत्त्वाचं आहे पहिलं, कारण की शेवटी सही त्यांची होणार आहे, सही त्यांची होणार आहे. जे सही करणार आहेत त्यांच्या भूमिका काय आहेत हे पहिले त्यांनी स्पष्ट करावं आम्हाला विचारण्यापेक्षा, कारण की मी म्हणलं तसं सगळे दहा आमदार त्यांचे आहेत, त्यामुळे तो निर्णय त्यांच्या स्तरावर त्यांची भूमिका काय हे पहिलं महत्त्वाचं आहे.
kolhapur शहर सुधारणा समितीच्या वतीनं आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी समितीचे संयोजक किशोर घाटगे, सचिन विरंजे, प्रकाश घाटगे, निलेश हंकारे, शीला माने यांनी रोकडे यांना चांगलंच धारेवर धरलं, तर एक मडकंही आयुक्तांना देण्यात आलं. यावेळी kolhapur महानगरपालिकेनं थेट पाईपलाईन योजना हजारो कोटी खर्च करून सुरू केली, पण शहरात आज पाणीपुरवठ्याचा बोजवारा उडालाय. तर थेट पाईपलाईनच्या निकृष्ट दर्जाच्या पाईप फुटतायत, तर कधी विद्युत पुरवठा बंद होतोय, तर कधी गळती होऊन पाणी कमी दाबाने येतं. तर अशा दोषी ठेकेदार राजकीय नेत्यांवर कारवाई करावी अशी मागणी समितीचे किशोर घाटगे यांनी केली.
पाणी पुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार थांबवावा या मागणीसाठी शहर सुधारणा समितीच्या वतीनं आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आले. दोन हजार पंचेचाळीसची लोकसंख्या गृहीत धरून पाणी पुरवठा थेट पाईपलाईन योजना चालू केली, परंतु आज दोन हजार पंचवीस सालीच शहरात पाण्याचा संपूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला आहे या पाणी पुरवठा विभागाचा. महत्त्वाचं म्हणजे सहा ते आठ हजार बेकायदेशीर कनेक्शन या ठिकाणी लोकांनी जोडलेले आहेत आणि जो प्रामाणिक बिल भरतोय त्यांच्यावर याचा बोजा आहे. त्याचबरोबरीनं पाणी पुरवठ्याची बिलं वेळेवर येत नाहीत, त्याचा दंड नागरिकांना भरायला लागतोय. ह्या योजना व्यवस्थित चालत नाही म्हणून शिंगणापूर किंवा बालिंगा योजना जी चालू आहे त्यामध्ये व्हॉल्वमधनं गळती होऊन हेतुपुरस्पर काही लोकांच्या शेतीला स्वच्छ पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबरीनं आज महापालिकेनं पाहिलं तर वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी कर्मचारी ठाण मांडून आहेत आणि हे पाणीपुरवठ्यामध्ये घोळ करतात. त्याचबरोबरीनं या थेट पाईपलाईनमध्ये कधी पाईप फुटतात, कधी व्हॉल फुटतोय, कधी विद्युत पुरवठा बंद होतोय. त्यामुळं या योजनेची सखोल चौकशी करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली. यावर अतिरिक्त आयुक्तांनी सी ओ पी मार्फत या संपूर्ण तांत्रिक बाबींची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं बेकायदेशीर नळ कनेक्शन विरुद्ध मोहीम चालू करणार आणि प्रसंगी फौजदारी गुन्हा दाखल करणार असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं चारी चारीही पाणी पुरवठा योजना या सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. परंतु आम्ही या ठिकाणी अशी मागणी असं त्यांना सांगितलेलं आहे की जर पाणी पुरवठा जर शहराचा सुरळीत झाला नाही तर प्रसंगी टप्प्याटप्प्यानं झाल आंदोलन होईल, प्रसंगी महापालिकेला या ठिकाणी घेराव घालण्यात येईल. आज आपण पाहिलं तर महापालिकेच्या योजनेची स्थिती अशी गळकी झालेली आहे, वरनं पाणी पडते परंतु याला एवढी भोकं लागलेली आहेत, यातनं पाणी जाते आणि बिल मात्र सर्वसामान्य नागरिकांनी भरायचं. त्यामुळं आम्ही महापालिकेला सांगितलेलं की जोपर्यंत आपला पाणी पुरवठ्याचा कारभार सुधरत नाही तोपर्यंत पाणी बिलाची आम्हाला माफी करावी, आम्ही या ठिकाणी मागणी केली.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात उत्तरायण आणि दक्षिणायन किरणोत्सव सोहळा होतो. काल गुरुवारी सूर्याच्या मावळतीवेळी ही किरणे श्री अंबाबाईच्या गाभाऱ्याकडे सरकत होती. अखेर सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी या किरणांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईला मस्तकाभिषेक केला. यानंतर श्री अंबाबाईची विधिवत पूजार्चा करण्यात आली. हा सोहळा त्यावेळच्या प्रगत खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्राच्या त्रिवेणी संगमाचं प्रतीक समजलं जातं. हे अभूतपूर्व दृश्य पाहण्यासाठी परगावहून येणारे तसंच स्थानिक भक्त मोठी गर्दी करतात. आता धक्कादायक बातमी समोर येते. चक्क kolhapur जिल्हा न्यायालयाच्या परिसरात चंदनाची चोरी झाल्याचा प्रकार घडलाय. जिल्हा न्यायालयाच्या संकुलातील कृष्णा इमारतीच्या पाठीमागच्या बाजूचं चंदनाचं झाड तोडून चोरी करणाऱ्या टोळीतल्या तिघांना जेरबंद केलंय, तर दोन जण फरार आहेत. करण उर्फ समोसलाल सरायसलाल पवार उर्फ पारधी वय पंचावन्न आणि रुलबाबू सरायलाल पवार उर्फ पारधी वय वीस अशी फरार असलेल्या दोघांची नावं आहेत. फरार संशयितांच्या शोधासाठी पोलीस पथकं मध्य प्रदेशाकडे रवाना झाली आहेत. यावेळी बंदोबस्तासाठी असलेल्या सहाय्यक फौजदारांसह तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली आहे. kolhapur च्या व्ही स्टार स्केटिंग अकादमीतर्फे London book of world record आणि Bharat book of world record हा स्केटिंग उपक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. kolhapur सह विविध भागातून आलेल्या स्केटिंग खेळाडूंनी नॉन स्टॉप स्केटिंग करत रेकॉर्ड नोंदवला. शाहूवाडी इथं तहसील कार्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. पोलीस निरीक्षक विजय घेरडे आणि वनपरीक्षक अधिकारी उज्ज्वला मगदूम यांनी फ्लॅग ऑन करून स्पर्धेची सुरुवात केली.
तन्मया पाटील, देवांश लोखंडे, रुद्र टोमके, नील सोरटे, देवांशी शिंदे, पृथ्वीराज पाटील, वेदांत साळवे आणि आदिराज लोहारे यांनी या रेकॉर्डवर आपलं नाव नोंदवलं. तर तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा समारोप झाला. पुणे हे विद्येचे माहेरघर आहे, आपली सांस्कृतिक राजधानी आहे. माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे. त्यामुळं प्रमाण मराठीच्या माहेरघरी विश्व मराठी संमेलन होत आहे, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते पुण्यात विश्व मराठी संमेलनाच्या कार्यक्रमात बोलत होते.
तिसरं विश्व मराठी संमेलन सुरू झालेलं आहे. नुकतंच मी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. हे संमेलन महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाने आयोजित केलेलं आहे. जगभरातनं लोक या संमेलनाकरता आलेले आहेत. माय मराठीवर प्रेम करणारे अनेक लोक आपल्या स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी आलेले आहेत आणि पुण्यामध्ये अतिशय भव्य आयोजन पुणेकरांनी केलंय. आपण बघितलं असेल, सुंदर अशी ग्रंथदिंडी या ठिकाणी निघालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम अतिशय चांगले आहेत, परिसंवाद आहेत, काव्य संमेलन आहे, चांगल्या चर्चा आहेत. त्यामुळे एक प्रकारची साहित्यिक मेजवानी देखील, विचारांची मेजवानी देखील पुणेकरांना मिळणार आहे. सर्वात आनंदाची गोष्ट आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन असल्यामुळे त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे, उत्कंठा आहे आणि मला असं वाटतं की तो उत्साह आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतो.
सर, आपण म्हटलं भाषणात का वादविवाद होणं गरजेचं आहे, व्हायलाच पाहिजे.
दिल्लीतील मराठी शाळांना देखील तुम्ही
आपण प्रेम करतो मराठी भाषेवर.
असं आहे की वाद विवाद संवाद या सगळ्या गोष्टी चालत असतात. फक्त विसंवाद होऊ नये एवढंच आपल्या सगळ्यांना बघितलं पाहिजे. संवाद सुरू राहायला पाहिजे. हॅलो
सर, तुम्ही पुन्हा येईल एक तारखेला मोठी अपेक्षा आहे लोकांना, बजेट नेमकं कसं असेल?
हा, काय राज्यात हे जे काही आपलं साहित्य संमेलन या ठिकाणी चाललेलं आहे, या साहित्य संमेलनामध्ये संपूर्ण जगभरातनं जे लोक आलेले आहेत त्यांची सेवा करण्याकरता पुणेकरांनी देखील अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे. आपण देखील त्या व्यवस्थेचा लाभ घ्या.
ज्याच्या मागे जातीचं पाठबळ त्याला कायदा हात लावत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीपातीच्या राजकारणाला खतपाणी घालू नये, पण या राजकारणामुळेच सध्या भाजपला बरे दिवस आलेत, अशी टीका शिवसेने ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी भाजपवर केली.
शेवटी या देशामध्ये, राज्यामध्ये धर्माचं आणि जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि ज्याच्या मागे जातीचं पाठबळ आहे त्यांना कायदा हात लावत नाही आपला, कारण मतं जातील. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भूमिका तीच आहे, अजित पवारांची भूमिका तीच आहे. ज्याच्या मागे त्याच्या जातीची मतं आहेत त्याच्या बाबतीत कायदा नरम आणि वाकलेला असतो आणि जे कायद्याचे चौकीदार आहेत, गृहमंत्री आहेत, डेप्युटी सी एम आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा जातीची ताकद बघून त्या नेत्याच्या मागची त्यांनी काय केलंय किंवा नाही केलं याच्यावरती विचार करतात. हे दुर्दैवाने या राज्यात आता सुरू
नाही नाही मग
नाही, पण
आहे.
सोडून देतील किंवा याच्यावर चर्चा करणार नाहीत.
फडणवीसही असं म्हणतायत राऊत साहेब.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर आता चर्चा बंद होईल, कारण ज्या प्रकारे नामदेव शास्त्री म्हणतात पूर्ण समाज आता त्यांच्या बाजूने आहे, पाठीशी आहे.
नाही नाही प्रश्न तोच आहे ना. आम आम्ही सुद्धा समाजाबरोबरच आहोत. समाज कोणता हा नाही, समाज हा महाराष्ट्राचा समाज आहे. पण महाराष्ट्रामध्ये एक जातीय राजकारण सुरू झालेलं आहे की जाती जातीचं राजकारण आणि त्यानुसार नेते. भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राची सूत्र हाती घेतल्यापासून किंवा या शिरकाव केल्यापासून हा राज्य जाती, पोटजाती, उपजातीमध्ये असा फाडून टाकलेला आहे. दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी तरी अशा राजकारणाला खतपाणी घालू नये. पण मराठा विरुद्ध ओबीसी, अमुक विरुद्ध तो, या राजकारणामुळे भारतीय जनता पक्षाला सध्या बरे दिवस आहेत.
नाही, पण फडणवीस.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडचं वातावरण प्रचंड तापलं असून तिथलं राजकारणही ढवळून निघालंय. या हत्येमागं राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांसह विरोधकांकडूनही केला जातोय. याच मुद्द्यावरून धनंजय मुंडेंनाही सातत्यानं घेरण्यात येत असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली जाते. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भूमिकेनंतर धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केली.
प्रकरण घडलंय, ते प्रकरण त्रेपन्न दिवस चालतंय, यात सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. आमचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून की स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे, ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल, जे कोणी कोणीही असो, कुणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे. ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे, तीच आजही माझी भूमिका. आता ही भूमिका आपण स्वतःहून मांडल्यानंतर त्याच्यानंतर काही जण राजकारण करत असतील तर ते राजकारण फक्त माझा राजमा राजीनामा घेण्यापुरतं आहे का स्वर्गीय संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय देऊन ज्यांनी कोणी अशी निर्घृण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीने टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा, हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे.
भारत विरुद्ध इंग्लंड टी ट्वेंटी मालिकेतला चौथा सामना पुण्यातील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियम गहुंजे इथं आज खेळला जाणार आहे. सध्या तीन सामन्यानंतर भारत दोन एक ने आघाडीवर आहे.
जर हा सामना भारताने जिंकला तर भारतीय संघ ही मालिका आपल्या नावावर करेल. मात्र जर इंग्लंडनं हा सामना जिंकला तर मालिकेत बरोबरी होईल आणि शेवटचा सामना निर्णायक ठरेल. त्यामुळे हा सामना दोन्ही संघांसाठी महत्वाचा आहे. सध्या सोशल मीडियावर एक आदिमानवाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा आदिमानव मुंबईच्या रस्त्यावर फिरताना दिसतोय. मुंबईमध्ये अचानक हा आदिमानव दिसल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय आणि हा व्यक्ती नक्की कोण आहे असा प्रश्न निर्माण झालाय. आता हा व्यक्ती सुपरस्टार असल्याचं समोर आलंय. व्हायरल व्हिडिओमध्ये एक माणूस आदिमानवासारखा पोशाख घातलेला, लांब केस आणि लांब दाढी असलेला मुंबईच्या रस्त्यावर फिरणारा हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून आमिर खान आहे. आमिरच्या व्हायरल व्हिडिओवर चाहतेही प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान आमिरच्या या लुक मागं काय कारण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
Audio Jungle. Audio Jungle.